नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज भुजबल याने जरांगे पाटलांच्यामुळेच मराठा समाजाला नुकसान भोगावं लागल्याचं मर्मभेदी विधान पत्रकारांच्या उत्तराला देताना म्हटलेलं आहे. उशिरा का होईना देवेंद्र फडणवीस सरकारनं भुजबल यांना ओबीसी समाजाचे प्रतिनिधी म्हणून मंत्रिमंडळात घेतलं आणि त्यामुळं ओबीसी समाजामध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आणि त्या दृष्टीनं छगन भुजबल यांना विविध प्रकारे लोकांनी स्वागत केलेलं आहे आणि त्या दृष्टीनं पत्रकार देखील त्यांच्या प्रश्न उत्तरं घेत होते आणि त्यांनी ते ते त्या त्या प्रश्नांना त्यांनी उत्तरं देत असताना त्यांनी उत्तरं दिलेली आहेत. असं असताना त्यांनी जरांगे पाटलांवर टीका करताना स्पष्ट शब्दात सांगितलं की जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळं मराठी समाजाचा नुकसान झालेलं आहे आणि त्यांच्या विधानाला तथ्यांश असा आहे, कारण निवडणुकीच्या ऐन काळामध्ये मराठा समाजाला ओबीसीमध्ये समावेश करण्याचं जरांगे पाटलांचं धोरण आणि जरांगे पाटलांची वेगवेगळ्या वेळेला बदलणारी भूमिका यामुळं ओबीसी समाज जागृत झाला आणि प्रशासनामध्ये आणि राजकारणामध्ये मोठ्या संख्येनं मराठा समाज कसा अग्रेसर आहे याची जाणीव भुजबल यांनी करून दाखवलेली आहे. वेगवेगळ्या मराठा समाजाचे मंडळ आणि त्यांना मिळणारी आर्थिक निधी आणि त्या दृष्टीनं ओबीसीसाठी असलेले इतर जे काही गोष्टी आहेत त्या संदर्भात महाराष्ट्र सरकारनं निधी दिलेला नव्हता याची स्पष्ट जाणीव भुजबल यांनी मंत्रिमंडळामध्ये करून दिलेला आहे आणि ओबीसी समाज त्यामुळे जागृत झालेला आहे. मराठा समाज हा ओबीसी समाजावर कशा प्रकारे कुरघोडी करते आहे, त्यांच्या वाट्याचे पैसे, हिस्से, मदत, निधी कसं आपल्याकडे वर ओढून घेतं याची स्पष्ट जाणीव भुजबलांनी करून दिली आणि त्यामुळं भुजबलांच्या विरुद्ध मराठा समाजातील काही नेते, प्रशासनातील काही अधिकारी हे गेले आणि त्याने जरांगे पाटलांना आंदोलनाला प्रवृत्त केलं आणि जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे कधी नव्हता एवढा वाद ओबीसी विरुद्ध मराठा समाज असं झाला आणि त्याचा फटका हा राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस यांना बसला, कारण काँग्रेसमध्ये देखील मराठा समाजाचीच दादागिरी चालायची. राष्ट्रवादी पक्ष हा तो मराठांचा पक्ष आणि त्यामुळं जास्तीत जास्त काँग्रेस राष्ट्रवादीने सत्ता या महाराष्ट्रावर भोगलेली आहे आणि या काळामध्ये मुख्यमंत्री असोत, गृहमंत्री असोत, महसूल मंत्री असोत, नगरविकास मंत्री असोत, महत्त्वाची खाती या मराठा मंत्र्यांकडे असायची आणि त्या पद्धतीने ते आपापली अधिकारी कामं करून घ्यायचे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपला मराठा अधिकारी आणि मराठी मंत्री ही कामं करायची. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्राचा विकास मोठ्या संख्येने झाला आणि महाराष्ट्राच्या मुंबई प्रांतातला कोकणातील बहुतेक पैसा पश्चिम महाराष्ट्रामध्ये खर्च केला आणि काँग्रेसनं कधी काँग्रेस पक्षानं, काँग्रेसच्या मराठा नेतृत्वानं कोकणामध्ये कधीच पक्षीय बळ वाढू दिलं नाही आणि त्यामुळं काँग्रेसचं देखील मोठं नुकसान झालेलं आहे. काँग्रेसचे मराठा नेतृत्व, राष्ट्रवादीचे मराठा नेतृत्व आणि याची जाणीव कुठेतरी ओबीसी समाजाला झाली. ठाणा जिल्हा असो, रायगड जिल्हा असो, मुंबई प्रांत असो, मुंबईमध्ये आगरी कोळी कुणबी समाज मोठ्या संख्येनं, पण येथील समाजाच्या लोकांना नेतृत्व दिलं नाही, मंत्रिमंडळात घेतलं नाही, येथील लोकांच्या समस्या ह्या सोडवल्या गेल्या नाही आणि त्यामुळं येथील ओबीसी नेहमी अस्वस्थ झालेला आहे. आणि येथील लोकांच्या जागा जमिनी गुजराती मारवाडी समाजाच्या भांडवलदारांना विकण्याचं, त्यांच्यामध्ये पार्टनरशिप करण्याचं मराठा समाजाच्या नेतृत्वाने केलं आणि त्यामुळं कधी नव्हती एवढी पिछाट येथील आगरी कोळी कुणबी समाजाची झालेली आहे. आणि ह्याला कुठेतरी मंडल कमिशनमुळं एक बळ मिळालं आणि मंडल कमिशनचा फायदा ओबीसी समाजाला झाला आणि लोक सुशिक्षित झाली, काही लोक मोठ्या पदावर बसली आणि त्याचा फायदा आता कुठेतरी घेत असतानाच जरांगे पाटलांनी ओबीसीमध्ये मराठा समाजाचा समावेश करण्याचं आंदोलन केलं आणि आंदोलनाचा फटका हा मराठा समाजाच्याच नेत्यांना दिसला झाला, मग शरद पवारांना झाला, कारण मराठा समाजच राजकारणामध्ये आहे, प्रशासनामध्ये आहे, शैक्षणिक संस्था त्यांच्या आहेत, साखर सम्राट ते आहे. मग अन्याय झाला कुठे? मराठ्यांवर अन्याय झालाच नव्हता आणि तरी जरांगे पाटलांनी आंदोलन केलं आणि त्याचा फटका हा मराठा समाजालाच झाला. हे जे काही वक्तव्य भुजबळांनी केलं याच्यामध्ये तथ्य असल्याचं दिसून आलेलं आहे की ठाणे जिल्हा हा आगरी कोळी कुणबी समाजाचा आहे. या ठिकाणी आगरी समाजाचे नेतृत्व पुढे येणं गरजेचं असताना या ठिकाणी वसंत डावखरेंना पुढे आणलं गेलं, काय जितेंद्र आव्हाडांना पुढे आणलं गेलं आणि काही वेळेला शिंदे जे आहेत त्यांना आणलं गेलं. हे सर्व मराठा नेतृत्व आणि मराठा नेतृत्वाने येथील आगरी नेतृत्व संपुष्टात आणलं, इथलं कुणबी नेतृत्व संपुष्टात आणलं आणि याचा प्रचिती 2024च्या निवडणुकीला आलं आणि काँग्रेस राष्ट्रवादीला बहुमत मिळेल, 145हून अधिक जागा मिळतील अशा अपेक्षा असताना जरांगे पाटलांचा आंदोलनाचा फटका हा बसला आणि कधी नव्हती एवढे ओबीसी हे भुजबलांच्या माध्यमातून किंवा देवेंद्र फडणवीस यांच्या कर्तृत्वामुळे, देवेंद्र फडणवीसच्या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वानं प्रत्येक जिल्ह्यामध्ये मागासवर्गीय समाजाचे, OBC समाजाचे नेतृत्व हेरलं, त्यांना आपल्यामध्ये घेतलं आणि एक फळी उभी केली आणि त्याचा फायदा BJPला झाला आणि BJP ही सत्तेवर आलेली आहे. 133 आमदार, कधी नव्हते एवढे 133 आमदार हे BJPने निवडून आणले आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले. असं असताना मराठा समाजाने आमच्या समाजाचे आमदार जास्त आहेत असं सांगून आणि त्यात असं सांगून शिंदे, एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करा असा जोर लावला आणि त्याला RSS बदलं नाही आणि RSSचा भक्कम पाठिंबा देवेंद्र फडणवीस यांना असल्यामुळे देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले. आणि त्यानंतर सामाजिक समता राखताना प्रत्येक जिल्ह्याचे त्यांनी घटक वाईज, जात वाईज मंत्री नेमले आणि त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांना वारंवार विरोध होऊ लागला. असं असताना भुजबलांसारखं नेतृत्व जे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडे होतं, मराठी समाजाच्या दबावामुळं अजित पवार यांनी भुजबलांना मंत्रिमंडळापासून दूर ठेवलं, परंतु त्यामुळं OBC समाज नाराज झालेला होता. त्यातच मुंडे, धनंजय मुंडे यांच्याविरुद्ध मराठा समाजाने आवाज उठवला, त्यांना त्यांच्या गुंड प्रवृत्तीचे आहेत, त्यांनी अमुक अमुक असं केलेलं आहे, भ्रष्टाचार केलेला आहे, अशा प्रकारे जोरात आंदोलन करून मुंडे यांना मंत्रिमंडळातनं काढण्यास भाग पाडलं आणि त्यामुळं OBC समाज नाराज झाला. त्याचा फटका आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला लागेल याची कुणकुण माननीय देवेंद्र फडणवीस यांना झाला आणि देवेंद्र फडणवीस यांनी शहा यांच्या मार्फतीनं दबाव टाकून अजितदादा पवार यांची मंजुरी घेऊन त्यांना मंत्रिमंडळात समाविष्ट केलेलं आहे आणि त्यामुळं ते प्रबल होत चाललेले आहेत. आणि OBC समाजाला आता जागृती आली आहे की आपल्या आपल्या मागण्या मान्य करायची असेल तर कुठेतरी एकत्र राहिलं पाहिजे आणि आपलं नेतृत्व प्रबल केलं पाहिजे. त्या दृष्टीनं त्यांनी भुजबलांना ताकद दिलेली आहे आणि भुजबलांना महाराष्ट्र मंत्रिमंडळात घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी एका दगडात अनेक पक्षी मारलेले आहेत. कारण एकनाथ शिंदे आहेत, त्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे, त्यांचे मंत्री हे भारतीय जनता पार्टीच्या मंत्र्यांवर कुरघोडी करत असतात, वारंवार देवेंद्र फडणवीस यांना विरोध करत असतात आणि तशाच अजितदादा पवार यांचे मंत्री देखील तशा प्रकारे करतात आणि अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे या दोन मराठा नेत्यांना अंकुश ठेवण्यासाठी भुजबलांसारखा लोकांमध्ये असलेला नेता आवश्यक होता आणि त्या दृष्टीनं आता देवेंद्र फडणवीस यांनी छगन भुजबल यांना मंत्रिमंडळात घेतलेला आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यामध्ये छगन भुजबल, ठाणे जिल्ह्यामध्ये गणेश नाईक आणि अशा प्रकारे दोन प्रबल नेते जे की शिवसैनिक होते ते आता भारतीय जनता पार्टीच्या मदतीला आल्यामुळं देवेंद्र फडणवीस यांना ताकद मिळणार आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना गणेश नाईक असो किंवा भुजबळ असो यांना जवळ करून त्या त्या समाजाचे प्रश्न जर हाताळले, प्रश्न सोडवले तर देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे सर्वप्रिय आणि लोकप्रिय असे मुख्यमंत्री होतील याबद्दल शंका नाही. याबद्दल आपलं म्हणणं काय? कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.